जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके 1818मध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि 1975मध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बखर कथा, कथा 248. नळदुर्ग येथील तालुकदार बैरामजी. एके दिवशी श्रींची स्वारी तालुका नळदुर्ग येथे गेली होती. तेथील तालुकादार बैरामजी म्हणून पारशी होता. त्याच्या हाताखालील कारकुनांनी श्रींच्या दर्शनाकरिता एका तासाची रजा मागितली. बैरामजी रागावून म्हणाला, तुम्ही जंगली मूर्ख लोक, मनुष्यांचे दर्शन घेऊन तुम्हास काय लाभ होणार? अशा संन्याशांच्या, साधू संतांच्या नादी लागून कधीही वंदन करू नये. परंतु त्या दिवशी हैदराबादेहून दिवाण सर सालारजंग आले होते. ते फार भक्तिमान असून समर्थचरणी त्यांचे फार प्रेम होते. ते श्रींच्या दर्शनाकरिता निघाले. त्यांच्याबरोबर अनायासे सर्व कारकूनही निघाले. बैरामजीस काही बोलता येईना. सर्वांनी मोठ्या प्रेमाने स्वामी महाराजांचे दर्शन घेतले. नंतर श्रींची आज्ञा घेऊन दिवाण हैदराबादेस गेले.
दुसरे दिवशी बैरामजीने सर्व कारकुनांस श्रींच्या दर्शनास गेल्याबद्दल दंड केला. तेव्हा सर्व कारकुनांस राग येऊन ते म्हणाले, याची समर्थांजवळ नेऊन खोड मोडू. असा बेत करून बैरामजीचीही विनंती करू लागले की आज त्या संन्याशाजवळ पुष्कळ यात्रा जमली आहे, तेव्हा गंमत पाहण्यास जाऊ. कारकुनांच्या आग्रहावरून बैरामजी फक्त गंमत पाहण्याकरिता म्हणून गेला. इकडे समर्थांजवळ बरीच गर्दी जमली होती. सर्व हिंदू मुसलमान श्री स्वामी नामाचा जय जयकार करीत आहेत. श्रींच्या पुढे नारळांचा ढीग पडला आहे. कर्पूर आरती चाललीच आहे. सर्वांची वृत्ती समर्थ चरणी जडली आहे. प्रत्येकास आनंदाच्या लहरींवर लहरी येत आहेत. असा हा थाट पाहून बैरामजीचा एकाएकी घाबरून जाऊन शक्तिपात झाला. त्याची बोबडी वळून तो खाली पडला. त्यावेळी समर्थ म्हणाले, अरे गाढवा, निंद्य कर्म करून जीवहिंसा करतोस. तुमच्या देवधर्मीय शास्त्रात व्यर्थ प्राणघात, निंद्य, अन्यायी कर्मे करावी अशी आज्ञा आहे काय? श्रींचे हे वाक्य ऐकून बैरामजीस आपल्या कर्माचा पश्चाताप होऊन तो श्रींस वारंवार लोटांगणे घालू लागला. माये बापा कृपार्णवा, स्वामी समर्था, माझ्या अपराधांची क्षमा करा, असे म्हणून कचेरीची 8 दिवसांची रजा घेऊन तो स्वामी महाराजांजवळ येऊन बसला व प्रार्थना करू लागला. स्वामी महाराज, मला उपदेश द्या, माझ्यावर कृपा करा, असा आग्रह त्याने धरला. मग समर्थ म्हणाले, अरे अनेक धर्मांचे सार ते हेच की परोपकार्य अनिवार्य श्रम करावे, प्राणांतीही जीवहिंसा करू नये, विनाकारण दुसऱ्यास पीडा देऊ नये, मोठा अधिकार संपत्ती याचा चिरकाल भरवसा मानू नये, पक्षापक्ष भेद टाकून सत्य, न्याय, धर्म या मार्गाने असावे, परमेश्वर भजनी रत राहावे, कोणतेही दुर्व्यसन नसावे, योग्य अयोग्य विचार असावा, अतिथी अभ्यागतास अन्नोदक द्यावे. न्यायार्जित धनाने स्वहित करावे. साधल्यास परहितही करावे. परोपकारार्थ वापी, कूप, तडाग बांधावे. पाथिकांस उपयोगी पडतील अशा धर्मशाळा बांधाव्यात. सर्व धर्मांचे रहस्य उपदेश हाच आहे. दया, क्षमा, शांती. चित्तयुक्त असावे. या योगाने प्रपंची परमार्थ साधून त्याच्या जन्माचे सार्थक होते. श्री स्वामी मुखातील हे बोधामृत बैरामजीने श्रवण केले. स्वामी महाराजांपुढे त्याने लोटांगण घातले. पुढे त्याने समर्थ आज्ञेप्रमाणे वागून श्रींच्या भजनात आपले आयुष्य घालविले. कथा 249. रामेश्वराकडील एका पुराणिकाची गोष्ट. स्वामी महाराज नलदुर्गात असता एक रामेश्वराकडील पुराणिक आला. तो विद्वान असून गाणाराही चांगला होता. पुराण वीणा वाजवून सांगत असे. आपले पुराण नलदुर्गात व्हावे म्हणून त्याने पुष्कळ प्रयत्न केले. परंतु सर्व मंडळी श्रींच्या सेवेत असल्यामुळे पुराणिकाची डाळ शिजेना. अगोदर मूळचा तामसी, त्यात विद्वत्तेचा मोठा ताठा, मग काय विचारता. सर्व मंडळी श्रींच्या सेवेत पाहून पुराणिकाचा तीळ पापड झाला. अंगठ्याची आग मस्तकास लागली आणि तो समर्थांची अमर्याद निंदा करू लागला. खरेच आहे, सत्पुरुषाचा उत्कर्ष पाहून साधारण मनुष्य सत्पुरुषाचा आव आणून निंदेला पात्र होतो. परंतु सत्पुरुष तो सत्पुरुष आणि साधारण तो साधारणच. असो, पुराणिकांचे शरीर द्वेषज्वराने फणफणून मस्तक भडकून गेले. तेव्हा समर्थ हसून लोकांना सांगू लागले, या पुराणिकाचा द्वेषाने चित्तभ्रम झाला आहे. याकरिता याचे पुराण श्रवण करून याला यथाशक्ती धन द्या आणि त्याला शांत करा. श्रींचे हे वचन ऐकताच पुराणिकांविषयी लोकांची अश्रद्धा होऊन ते तोंड मुरडू लागले. श्रींचे अंतरसाक्षीत्वाचे बोलणे ऐकून पुराणिक लाजला व त्याने स्वामी महाराजांचे पाय घट्ट धरले व तो म्हणाला, स्वामी महाराज, मी विनाकारण आपला छळ केला. माझ्यासारख्या दुष्ट अभागी कोण आहे? मी धनाचे व प्रतिष्ठितपणाचे आशेने आपली निंदा केली.
महाराज, धन तरी कशासाठी? तर बायको मुलांचे पोटासाठी. जळो ते धन, मरोत ती बायका पोरे. स्वामी महाराज, आपल्यासारख्या अवतारिक पूर्ण ब्रह्माची माझ्या हातून हेलना होत आहे, परंतु पूर्वजन्मीच्या पुण्याईने वेळीच मी सावध झालो. स्वामी महाराज, दीनदयाळ हे नाव आपणास शोभते, तरी श्रींनी माझ्या अपराधांची क्षमा करावी. असे म्हणून तो श्रींस शरण आला. दुसरे दिवशी लोकांनी एकत्र जमून त्याचे पुराण करविले. पुराणास प्रारंभ झाला. मंगलाचरण होऊन तो पुत्रविषय प्रतिपादन करू लागला. अपुत्रस्य गतिर्नास्ति, पुत्रानेच जय आणि पुण्यलोक प्राप्ती होते, निपुत्रिकास गती नाही, असा विद्याभिमानाने विषय काढून तो पाहिजे ते बोलू लागला. मग समर्थ महाराज म्हणाले, अरे, शिष्ट परंपरा पुराण पद्धती सोडून पोकळ पंडितपणा करून लोकांचे मनोरंजन काय करतोस? पुत्रा वाचून गती नाही अशा थाटाची बोलणी बोलून सिद्धांत ठोकतोस. पोपटास पुत्र आहे काय? वीणा वाजविणाऱ्यास पुत्र आहे काय? वामदेव व्यासाचार्यादिकांस पुत्र होते काय? तू देखील निपुत्रिक आहेस, म्हणून नरकाला जाशील काय? परमेश्वराचे गुणवर्णन सोडून भलभलते काय बडबडतोस? अरे, ज्या पुरुषास पुत्र नाही त्यास स्वर्गप्राप्ती नाही, याविषयी लोकांपुढे शास्त्रार्थ हे काय सांगतोस काय? अरे, मोक्षप्राप्ती पुत्रापासून नाही, यदा कदाचित पुत्रापासून बापास मोक्ष होईल, तर श्वान सुकरांचा सुद्धा पुत्रे करून मोक्ष झाला पाहिजे. यास्तव पुत्राच्या योगाने पित्यास मोक्ष किंवा स्वर्गप्राप्ती नाही. उलट बाप मुलाचे पोषण करण्यासाठी जी पापे करतो त्यायोगे तो नरकात जातो. नंतर चोळप्पा श्रींच्या या वाक्यांचा अर्थ सांगू लागला. पोपट म्हणजे शुक्राचार्य, वीणा वाजविणारा म्हणजे नारद, वेदव्यास, वामदेव, भीष्माचार्य हे पुत्र नसताही तरले. प्रत्यक्ष या कलियुगात शंकराचार्य, श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, विद्यारण्य स्वामी हे जगतमान्य विद्वान झाले.
महात्मा, सत्पुरुष, साधुसंत, योगी, विरागी, भगवंत भक्त, महाजन, विद्वज्जन, पंडित व भोळे भाविक हे पुत्र संताना वाचून सहज ब्रह्मसाक्षात्कारी जगतास तारून आपणही तरले आहेत. म्हणून अपुत्रस्य गतिर्नास्ति हा सिद्धांत करता येत नाही. असो, चोळप्पामुखे बोधश्रवण करून पुराणिक निराभिमानी होऊन श्रीचरणी लागला. पुढे समर्थ कृपेने पुराणिकास पुत्र संतानही झाले. कथा 250. मोरोबा कुलकर्ण्यांच्या स्त्रीचा पोटशूळ थांबविला. अक्कलकोटच्या मोरोबा कुलकर्णी नावाचे एक गृहस्थाची ही कथा. मोरोबा कुलकर्णी अक्कलकोटात राहत होते. समर्थांची स्वारी कधीकधी त्यांच्या घरी जात असे. एके दिवशी श्री समर्थ कुलकर्ण्यांचे घरी असता त्यांचे स्त्रियेचे पोटात दुखू लागले. तिला वेदना सहन होईनात, म्हणून ती सुमारे मध्यान्ह रात्री विहिरीवर जीव देण्यासाठी विहिरीचे काठावर जाऊन उभी राहिली. इतक्यात स्वामी महाराज जागृत होऊन त्यांनी ताबडतोब सेवेकऱ्यास उठविले व म्हणाले, अरे विहिरीत कोण जीव देतो आहे पहा बरे. सेवेकरी म्हणाले, एवढ्या रात्री कोण आपला जीव देतो आहे? स्वामी महाराज, आपण स्वस्थ निजावे. तेव्हा समर्थ म्हणाले, तुम्ही अरण्य पंडित आहात. आम्ही खरे सांगितले असून मानित नाही. मूर्खांनो, जाऊन जरा पहा. मग सेवेकरी उठून विहिरीवर गेले. तो ती बाई उडी टाकणार इतक्यातच सेवेकऱ्यांनी तिचा हात धरून तिला समर्थांजवळ आणून उभे केले. तो मोरोबाची सर्व मंडळी जागी झाली व घाईघाईने समर्थांजवळ येऊन मोरोबाचे स्त्रियेस ओळखले. मोरोबा स्वामी महाराजांस साष्टांग नमस्कार घालून म्हणाला, स्वामी महाराज, आज माझ्यावरील संकट आपण निवारण केले. असाच आपल्या दासाचा सांभाळ करावा. मोरोबाच्या स्त्रीचे पोट श्री कृपे करून तात्काळ बरे होऊन कळही थांबली. असो, दीन दुर्बळांचे रक्षण करणारे एक आमचे श्री स्वामी समर्थ महाराज होत.
कथा 251. चोळप्पाचे निर्याण व भक्ताचे रक्षण. एक वेळ श्री समर्थांची स्वारी सेवेकऱ्यांसह वाडी गावी गेली. तेथे केज धारूरचे देशपांडे येऊन सर्व सेवेकऱ्यांस त्यांनी भोजन घातले. सर्व सेवेकरी भोजन करून रात्री निद्रिस्त झाले. तेथे एक देवीचे उग्र स्थान होते. ती देवी उग्र रूप धरून जिकडे तिकडे त्रास देऊ लागली. त्यामुळे सर्व सेवेकऱ्यांस त्रास होऊ लागला. इतक्यात समर्थ जागृत होऊन म्हणाले, देवीला उशास घेतो. श्रींनी चोळप्पाचे भविष्य पूर्वीच सांगितले होते. त्याप्रमाणे माध्यान्ह रात्रीच्या समयास चोळप्पास उपद्रव झाला. चोळप्पा घाबरलेला पाहून सर्व मंडळीही घाबरली. चोळप्पाच्या प्रेमाकरिता समर्थांस भयंकर ताप भरला. नंतर देशपांड्यांनी समर्थांस आपल्या गाडीतून अक्कलकोटास आणले. इकडे चोळप्पास अधिक उपद्रव होऊन तो शके 1799 अश्विन शुद्ध नवमीस दिवसा इहलोक सोडून परलोकास गेला. त्या दिवशी महाराजांस चैन नसून वृत्ती उदास होती. राजपत्नीने स्वामी महाराजांस विचारले, स्वामी महाराज, आज आपली वृत्ती उदास का झाली? समर्थ हळूहळू म्हणाले, काय करू, चोळ्याची संगत सुटली. तो वियोग सहन होत नाही ग. चोळ्या वाचून कोठे धावू? लीला कोणास दाखवू? आज 7 जन्मांचा सांगाती गेला. आता आम्हीही लवकरच जाऊ. स्वामी महाराजांचे हे बोलणे ऐकून राणीसाहेबांस फारच वाईट वाटले. चोळप्पा हा स्वामी महाराजांचा एकनिष्ठ भक्त होता. आत एक व बाहेर एक चोळप्पाचे स्वप्नीही नसे. म्हणून स्वामी महाराज चोळप्पाची काळजी वाहत असत. असो, श्रींचे जे सेवक झाले त्यांची सर्वस्वी काळजी स्वामी समर्थांसच आहे. कथा 252. ब्राह्मण स्त्रीची थट्टा. अक्कलकोटात सावकार विहिरीसमोर एक तलाव आहे.
तेथे एका ब्राह्मणाची स्त्री वस्त्रे धुत होती आणि पाणी आणण्याची घागरही जवळच ठेवली होती. त्याच रस्त्याने स्वामी महाराजांची स्वारी जाऊ लागली. जाता जाता हळूच ती घागर पाण्यात सोडून दिली व पुढे जाऊन बसले. धुवून झाल्यावर ब्राह्मण स्त्री घागर शोधू लागली. तो घागर तिला सापडेना. तेव्हा ती घाबरून जाऊन मोठमोठ्याने रडू लागली व म्हणाली, आता घरी गेल्यावर मार बसणार, काय करू? नंतर पोहणारास बोलावून घागर पाहण्यास सांगितली. त्याने सर्व तलाव शोधून पाहिला, परंतु घागर मिळाली नाही. जिकडे तिकडे गलबला सुरू झाला. इकडे स्वामी समर्थ पोट धरधरून हसत होते. मग ते म्हणाले, काय ग, आमच्यावर आळ आणतेस? तुझ्या पायाजवळ घागर आहे आणि थोतांड करून लोकांना रडून दाखवतेस. मग बाई पायाजवळ पाहते, तो खरीच घागर आहे. मग सर्व लोकात एकच हशाच हशा पेटला. बाई फारच लाजून घागर घेऊन घरी गेली. अशी श्रींची लीला होती. कथा 253. शृंगेरी मठातील शास्त्री आणि षड्रिपुजय. एक वेळी शृंगेरी मठातील शास्त्री श्रींच्या दर्शनास अक्कलकोटी आले. त्यांनी श्रींच्या बाळचेष्टा पाहून बावडेकर पुराणिकांस म्हटले, अशा वेड्या माणसाजवळ तुम्ही का राहिला? यांच्याजवळ राहून तुमचे कल्याण होईल असे मला वाटत नाही. याकरिता आमच्याजवळ राहाल तर तुम्हास आम्ही शास्त्र शिकवू. असे शास्त्रांचे भाषण ऐकताच बावडेकर त्यांच्याबरोबर जाण्यास तयार झाले. ही हकीकत समर्थांनी अंतरसाक्षीत्वाने जाणून घेतली. रात्री बावडेकर झोपले असता स्वामी महाराज एकाएकी दरवाजाजवळ येऊन दरवाजास हात लावून झाले. त्यासरशी दरवाजाची कडी पडून दरवाजा उघडला. तो आवाज ऐकून पुराणिक जागे झाले. डोळे उघडून पाहतात तो श्रींची स्वारी पुढे उभी आहे. मग लगबगीने त्यांनी स्वामी महाराजांचे चरण धरले. तेव्हा महाराज म्हणाले, अरे तू शास्त्र शिकण्यास केव्हा जाणार? असे पहा की ह्या शास्त्र्यांनी कामादी षडरिपूंस जिंकले आहे की नाही.
असे सांगून समर्थ एकाएकी गुप्त झाले. श्रींचे वाक्य ऐकून बावडेकरांस मोठा पश्चाताप झाला. दुसरे दिवशी स्वामी महाराजांजवळ येऊन त्यांनी स्वामी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. नंतर जाण्याचा बेत रद्द करून ते श्री समर्थांजवळच राहिले. पुराणिकांवर श्रींचे फार प्रेम होते. त्यामुळे महाराजांनी देह सोडण्याचे पूर्वी त्यांस बार्शी गावी पाठवून दिले होते, कारण हे शरीर पडलेले पाहून त्यांना फार दुःख होईल व नित्य त्यांच्या ध्यानात विघ्न येईल. पुढे अंतकाळी समर्थांनी आपली खेळणी जवळच्या एका सेवेकऱ्यास देऊन सांगितले, ही खेळणी बावडेकर येथे आल्यावर त्यांना दे. श्रींच्या देहावसानानंतर बावडेकर अक्कलकोटास आले, तेव्हा ती खेळणी त्यांचे स्वाधीन केली. ती खेळणी हल्ली बार्शी येथे पुराणिकांचे देवघरात आहेत. असेच पूर्वी एक वेळ बावडेकर नृसिंहवाडीस गेले होते. त्या ठिकाणी यज्ञ करण्याचा होता. तेव्हा बावडेकरांस टेंबेस्वामींनी सांगितले की तुमचे गुरु जे अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज आहेत ते प्रत्यक्ष दत्त अवतार आहेत. याकरिता अगोदर त्यांची आज्ञा घेऊन या आणि मगच यज्ञ करा. यावरून टेंबेस्वामीही स्वामी महाराजांस अवतारी मानित असत. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.